तुम्हाला असं कधी वाटलंय का की मी खूप प्रयत्न करतोय पण तरीही यश का दूरच वाटतंय? कधी असं वाटलंय का की सगळे पुढे चाललेत आणि आपण मात्र मागेच अडकलोय? जर तुम्हाला असं वाटत असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तू हरलेला नाहीस, तू अजून घडतोयस. आपल्या आयुष्यात सगळ्यांनाच संघर्ष असतो. कोणाचा आर्थिक, कोणाचा कौटुंबिक, कोणाचा शैक्षणिक, कोणाचा मानसिक. पण फरक इतकाच असतो, काही लोक हार मानतात आणि काही लोक इतिहास घडवतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ज्याला मोठं व्हायचं असतं त्याचं आयुष्य आधी मोडतं. कारण सोनं भाजल्याशिवाय चमकत नाही आणि माणूस तुटल्याशिवाय मजबूत होत नाही. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. आज आपण बनवणार आहोत भोपळ्याच्या तिखट पुऱ्या. त्यासाठी इथे मी भोपळा चिरून घेतला आहे आणि याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्यात, म्हणजे आपल्याला व्यवस्थित खिसता येईल. आता या फोडी सालीपर्यंत व्यवस्थित खिसून घ्या. खीस जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही ठेवायचा, मध्यम खिसणीने तो खिसून घ्या. अशा प्रकारे सालीपर्यंत भोपळा व्यवस्थित खिसून घेऊया. सगळा भोपळा खिसून झालाय. आता तो थोडासा भाजून घेऊया. त्यासाठी कढईत एक चमचाभर तूप घालून त्यात हा खीस भाजून घेऊया. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, यश मिळवायचं असेल तर आधी स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. विचार बदला, आयुष्य आपोआप बदलेल. प्रत्येक दिवस नवी संधी घेऊन येतो. आजचा संघर्ष उद्याच्या यशाची पायरी असते. त्यामुळे अपयश म्हणजे अंत नाही, तो नव्या सुरुवातीचा संकेत असतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. खीस जास्त अगदी कलर बदलेपर्यंत नाही भाजायचा, तो मध्यम गॅसवर सात आठ मिनिटं भाजायचा आहे. आपल्याकडून चूक झाली तरी चालेल, पण प्रयत्न सोडू नका, कारण माणूस चुकीतूनच शिकतो. गॅस बंद करा आणि परातीत हा खीस पसरवून गार करण्यासाठी ठेवून द्या. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते कमेंटमध्ये सांगा. खिसलेला भोपळा गार झाला की त्यात गव्हाचं पीठ घालायचं आहे. सुरुवातीला मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घालतेय, पण भोपळ्यात अजून पीठ बसू शकतं. त्यानंतर यात घाला अर्धा चमचा पांढरे तीळ, थोडासा ओवा, ओवा हातावर क्रश करून घाला, धने जिरे पावडर, पाव चमचा हळद, लाल तिखट. सुरुवातीला मी तीन चमचे लाल तिखट घालत आहे. नंतर आपण जसजसं पीठ वाढवू त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता घाला चवीनुसार मीठ. तिखटाप्रमाणे मीठ पण पिठाचा अंदाज घेऊन घाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करा. हे पीठ अजून थोडं पातळ वाटत आहे, त्यामुळे यात अजून एक वाटी गव्हाचं पीठ घालूया. आपण चपातीला ज्याप्रमाणे कणिक घट्ट मळतो अगदी त्याचप्रमाणे हेही पीठ घट्ट मळायचं आहे, त्यामुळे लागेल तसं गव्हाचं पीठ वाढवा. मला एवढ्या भोपळ्यासाठी पाच वाटी गव्हाचं पीठ लागलं. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात लागू शकतं, पण लक्षात ठेवा आपल्याला याच्या पुऱ्या लाटता येतील असं घट्ट पीठ मळायचं आहे. जसं मीठ जेवणाला चव देतं तसंच तुमचं प्रेम आमच्या कामाला बळ देतं. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मळलेलं पीठ एका बाउलमध्ये पाच मिनिटं झाकून ठेवा. तोपर्यंत कढईत पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवा. या तयार पिठाचा मोठा गोळा करून घेऊया. आपली ही दररोजची कामं तर होतच राहतात, पण या काही गोष्टी कायम लक्षात ठेवा की मी माझं भविष्य घडवतोय. मी थांबणार नाही, मी करणारच. आज नाही तर उद्या, पण नक्की. मी हरलो नाही, मी शिकतो आहे. हा गोळा मोठ्या गोल आकारात लाटून घ्या. हे लाटताना याला पीठ लावत जा, कारण हे भोपळ्याचं असल्यामुळे ते पोळपाटाला चिटकू शकतं, त्यामुळे लाटताना पिठाचा वापर करा. आपण अपयशाला इतकं का घाबरतो? कारण समाज शिकवतो, नापास होणं लाजिरवाणं आहे, हरलेला माणूस कमजोर असतो, चूक म्हणजे गुन्हा. पण खरं काय आहे माहितीये? अपयश म्हणजे अनुभव, अपयश म्हणजे शिकण्याची संधी, अपयश म्हणजे यशाच्या दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल. थॉमस एडिसनने हजारो वेळा बल्ब फेल केला, तेव्हा कोणी त्याला अपयशी म्हणलं नाही. आज तो इतिहास आहे. म्हणून लक्षात ठेवा, मी हरलो असं बोलणं सोपं आहे, पण मी अजून शिकतोय असं बोलणं धाडसाचं आहे.
तुम्ही बघू शकता याचा थिकनेस जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचा, म्हणजे पुऱ्या छान फुगतात. आता वाटीने किंवा कोणत्याही टोपणाने याच्या पुऱ्या करून घेऊया. यामुळे सगळ्या पुऱ्या एकसारख्या पण होतात आणि पटपट पण होतात. तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण या पुऱ्या लाटू शकता किंवा या पद्धतीनेही करू शकता. तुम्ही भोपळ्याच्या गोड घाऱ्या नक्की खाल्ल्या असतील, पण या तिखट पुऱ्या नक्की ट्राय करा. या तयार पुऱ्या आता तेलात तळून घ्या. तुम्ही बघू शकता ही puri किती छान फुगली आहे. या पुऱ्या भोपळ्याच्या असल्यामुळे याचा कलर थोडा लालसरच येतो, पण मध्यम गॅसवर तळल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जातात आणि चवीला तर अगदी उत्तम लागतात. या पुऱ्या तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. लाल भोपळा खूपच पौष्टिक आणि हलका आहार मानला जातो. त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, जे डोळ्यांसाठी खूप चांगले आहे, व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, फायबर पचन सुधारते, पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवतो आणि अँटीऑक्सिडंट्स जे त्वचा व शरीरासाठी उपयुक्त आहे. म्हणूनच भोपळा डाएट प्लॅनमध्येही खूप वापरला जातो. अशा प्रकारे बाकी सर्व पुऱ्या लाटून आणि तळून घ्या. एक प्रश्न स्वतःला विचारा, मी स्वतःवर खरंच विश्वास ठेवतो का? कारण जग तुम्हाला तेव्हाच ओळखेल जेव्हा आपण स्वतःला ओळखू. जग तुम्हाला तेव्हाच मान देईल जेव्हा तुम्ही स्वतःला मान द्याल. लक्षात ठेवा, जगातली सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. लोक हसतील, लोक टोमणे मारतील, लोक म्हणतील याच्यानं काही होणार नाही, पण एक दिवस तेच लोक म्हणतील, हा इथे कसा पोहोचला? घरच्या स्वयंपाकातील खरी मजा म्हणजे साध्या पदार्थातून मोठी चव काढणं आणि लाल भोपळा हे त्याचं सुंदर उदाहरण आहे. तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचा प्रत्येक छोटासा सपोर्ट आम्हाला अजून चांगलं काम करायला प्रेरणा देतो. पुढच्या भन्नाट रेसिपीसाठी लवकरच भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.